एक वाटी पोह्यापासून मस्त चटपटीत असा पोटभरीचा नाश्ता. तर इथं एक वाटी पोहे घेतले, पोह्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यातलं पाणी निथळवून घ्यायचं. ते इथं सगळं पाणी निथळवलं आहे आणि आता पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घ्यायचे. एक वाटी बारीक रवा याच्यामध्ये ॲड करून घेतला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड वापरला तरी देखील चालेल. तसंच एक वाटी दही टाकलं आहे आणि त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी टाकलं आहे आणि ते पाणी देखील याच्यामध्ये ॲड करून घेतलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि 1 टेबलस्पून साखर, तसंच एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं, 2 टेबलस्पून कुकिंग ऑइल टाकले, थोडीशी हळद याच्यामध्ये ॲड केली आणि हे सर्व आता मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला फिरवून घ्यायचे. तयार झालेलं बॅटर मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं. एकदम फाईन अशी पेस्ट मी तयार करून घेतली. वाटताना त्याच्यामध्ये एकही कण अख्खा असा राहिला नाही पाहिजे, एकदम फाईन असं वाटलं पाहिजे, तरच आपला नाश्ता एकदम छान होतो. आता इथे हे बॅटर जे आहे ते थोडंसं घट्ट वाटतंय मला, म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 3 ते 4 टेबलस्पून मी पाणी टाकले आणि तेच पाणी आता याच्यामध्ये ॲड करून घेतले. पाणी टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचे आणि एकदम छान असं बॅटर हे फेटून घ्यायचे. व्यवस्थित असं बॅटर जर फेटलं ना तर नाश्ता अगदी हलका तयार होतो. आता इथे एक इनोचा पाऊच मी याच्यामध्ये ॲड करून घेतला आहे. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा हे बॅटर आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि आता लगेचच हा नाश्ता बनवायला सुरुवात करायची. तर इथे मी परातीला तेल लावून घेतले आणि ह्या परातीमध्ये सगळं बॅटर टाकून देते. ही प्रोसेस आपल्याला पटापट करायची. 1 ते 2 वेळेस या परातीला टॅप करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं बॅटर सगळीकडे पसरलं जाईल एकसारखं. गॅसवरती अगोदरच मी पाणी गरम करायला ठेवलेलं, मस्त पाण्याला उकळी आली आणि लगेचच आता ही परात आपल्याला त्याच्यावरती ठेवायची. झाकण ठेवून द्यायचं आणि एक 15 मिनटं याला वाफवून घ्यायचं. तर याची वाफ कुठूनही निघली नाही पाहिजे, व्यवस्थित असं याच्यावरती झाकण ठेवून एक 15 मिनटं याला वाफवून घेतले मी. बाहेर काढून घ्यायचं आणि थंड झाल्याच्या नंतर याला कट करून घ्यायचं. तर याच्यावरती मिरची पावडर टाकायचं विसरलेले, कारण मस्त मिरची पावडरमुळे छानसा तिखटपणा येतो आणि दिसायलाही हा नाश्ता सुंदर दिसतो. तसंच चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची. मस्त चटपटीत हा नाश्ता लागतो, अगदी पोटभरीचा आहे. हा खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला जेवण बनवायची देखील गरज लागत नाही. हा अजून सुंदर दिसावा आणि मस्त टेस्टी लागावा त्याकरता एक फोडणी तयार केली. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकले, नंतर मोहरी आणि सफेद तीळ टाकलेत. आता ही तयार झालेली फोडणी याच्यावरती टाकून द्यायची, म्हणजे नाश्ता चांगला पण दिसेल आणि टेस्टी पण लागेल.
टाकून घेतलेली फोडणी व्यवस्थित पसरवायची आणि आता याला कट करून घ्यायचे. तर कुठल्याही शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये. मी याला उभ्या आणि आडव्या चिरा पाडून मस्त त्रिकोण तयार करणार आहे. खूप सुंदर दिसतो या पद्धतीने नाश्ता कट केल्याच्या नंतर. खूप मस्त टेस्टी असा चटपटीत नाश्ता रेडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.